प्लॉट विक्री करून उरलेल्या प्लॉटवर पत्नीचे नाव चढवण्यासाठी लाच मागणाऱ्या भंडारा एसडीओ कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी 3000 रुपयाची लाच घेताना एसीबीच्या जाळ्यात अडकला. सुनील लोहारे, वय 45 वर्ष, राहणार गजानन नगर, बहादुरा फाटा, उमरेड रोड, nagpur असे लाचखोर अधिकाऱ्याचे नाव असून सदर कारवाई मंगळवार दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी भंडारा येथील उपविभागीय कार्यालयात करण्यात आली. या कारवाईमुळे महसूल विभाग एकच खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार भंडारा तालुक्यातील केसलवाडा येथे तक्रारदाराच्या पत्नीच्या नावाने प्लॉट असून त्यातील काही क्षेत्रफळाचा प्लॉट सन 2017मध्ये तक्रारदाराने विक्री केली होती आणि उरलेल्या प्लॉटवर चुकीने तक्रारदाराच्या पत्नीचे नाव सातबारा करून कमी करण्यात आले, तर अन्य व्यक्तीचे नाव सातबारावर चढविण्यात आले होते. सातबारावर चुकीने नाव वगळण्यात आल्यानं तक्रारदाराच्या पत्नीच्या नावाची नोंद सातबारावर करण्यासाठी केसलवाडा तलाठी कार्यालयात अर्ज देण्यात आला होता. त्यानंतर तो अर्ज पुढील कारवाईकरता उपविभागीय कार्यालय भंडारा येथे पाठवण्यात आला. दरम्यान सातबारावर दुरुस्ती करण्यासाठी सहाय्यक महसूल अधिकारी सुनील लोहारे यांनी तक्रारदाराकडे 3000ची लाचेची मागणी केली असता तक्रारदाराने भंडारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार नोंदवली. तक्रारीच्या अनुषंगानं पडताळणी करून सापळा रचून सहाय्यक महसूल अधिकारी सुनील लोहारे यांनी 3000ची लाच स्वीकारताना एसीबीच्या पथकाने कारवाई करून त्याला अटक केली. या प्रकरणी भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला भंडारा जिल्हा सत्र न्यायालय येथे हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर दिगंबर प्रधान, अपर पोलीस अधीक्षक सचिन कदम, संजय पुरंदरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अरुण लोहार, पोलीस निरीक्षक मयूर चौरसिया, पोलीस हवालदार मिथुन चांदेवार, अतुल मेश्राम, विष्णू वरठी, नरेंद्र लाखडे आदींनी केली.
करत आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी आम्ही ट्रॅप केलेला आहे आणि त्या कर्मचाऱ्याला 3000 रुपये घेताना रंगेहात पकडलेला आहे. त्या कर्मचारीचं नाव आहे सुनील हेमराज लोहारे, सहाय्यक महसूल अधिकारी, SDM कार्यालय भंडारा. तक्रारदाराचं एक काम होता, त्यांचा सातबाऱ्यामध्ये दुरुस्ती करायची होती. त्या दुरुस्तीच्या कामासाठी पैसे लाचेची मागणी करण्यात आली. भंडारा जिल्ह्यातील जनतेला आवाहन आहे की जर कोणी अधिकारी कर्मचारी सरकारी कामाच्या मोबदल्यात लाच मागत असेल तर अँटी करप्शन ब्युरो भंडारा येथे तक्रार करावी. आम्ही तात्काळ त्यांच्या तक्रारीवर कारवाई करणार आहोत.
INDIA NEWS TV 24 करिता राजू आगलावे, भंडारा.